नमस्कार. घरामध्ये दोन मुलं किंवा एक मुलगा एक मुलगी अर्थात भावंड असली आणि त्यांच्यात भांडणं होत नाही आहेत असं काही घडत नाही. आपल्याला हे असं नेहमी वाटत असतं की दोन्ही मुलांनी गोण्यागोविंदाने राहावं, प्रेमाने राहावं, त्यांचे कपडे एकसारखे आपण शिवतो, त्यांच्या सगळ्या गोष्टी ज्या आपण एकसारख्या घेत असतो, दोघांमध्ये अजिबात भेदभाव करत नाही. आपल्याला वाटतं त्यांनी शेअरिंग करावं, केअरिंग करावं, एकमेकांच्या गुणांना प्रोत्साहन द्यावं, एकमेकांचं कौतुक करावं, छान खेळावं. पण हे एक आदर्श चित्र असतं. आपल्याला बऱ्याचदा असं लक्षात येतं की हे आपलं स्वप्न पूर्णपणे भंग पावलेलं असतं. कारण मुलं मुलं असली तर खूप जास्त मारामाऱ्या होतात, बहीण भाऊ असले तर वेगळ्या प्रकारच्या तक्रारी असतात. लहान भावंडाला नेहमीच आपण सांभाळतो आणि मोठ्याला नेहमी आपण ब्लेम करत असतो. दोन मुलं घरात असली आणि त्यांची भांडणं होत असली तर त्याकडे पाहताना आपली भूमिका नेहमी रेफरीची असते की चूक कोणाची आहे, आणि बहुतेक वेळा आपण मोठ्याच भावंडाला त्याबद्दल रागवत असतो. नीट जर आपण लक्ष देऊन याचा विचार केला तर आपल्या हे लक्षात येईल की दोन भावंडांना एकमेकांशी वागणं म्हणजे काय असतं, तर हा एक प्रकारचा त्या मुलांच्या आयुष्यातला पहिला पिअर ग्रुप असतो, एक गट असतो. आपल्या भावंडांबरोबर जर नीट वागता आलं, म्हणजे शेअर करता आलं, एखादा प्रश्न निर्माण झाला तर तो मॅनेज करता आला, किंवा आपल्या एकमेकांबद्दल समजावून घेतलं, एखादा प्रॉब्लेम आल्यानंतर सोडवायला त्याला मदत केली, आपल्या मनातल्या गोष्टी आपल्या भावंडाला सांगता आल्या, तर ह्या सगळ्या प्रकारच्या गोष्टींची सुरुवात ही पहिल्यांदा घरातून आपल्या भावंडाबरोबर होत असते. मग आपण शाळेमध्ये जातो, मित्रमंडळी, मग जुळवून घेणं. पण एक लक्षात ठेवा, दोन भावंडं तीन भावंडं म्हणजे कशी असतात, तर ज्याप्रमाणे वेगवेगळ्या फांद्या या झाडाला फुटलेल्या असल्या तरी त्यांचं मूळ एकच असतं. जसं मुलांची भांडणं कधी तारसप्तकात तर कधी खर्जामध्ये म्हणजे खालच्या स्वरात असतात, पण ती दोन्ही आवाजातली भांडणं जेव्हा संपतात तेव्हा एक मधुर संगीत ऐकायला येत असतं. त्यामुळे तुमची मुलं भांडत असली तरीही त्यांनी एकमेकांना मारामाऱ्या केल्या, बोलले, ढकललं, वाटेल ते केलं तरी चालतं, पण तिसऱ्या कोणीतरी येऊन आपल्या भावाला जर कोणी धाक दपटशा दाखवला, कोणी त्रास दिला, आपल्या बहिणीला जर कोणी छेडलं, तर असं हे मुलं सहन करत नाहीत. त्यावेळेला त्या भावंडासाठी ते ढाल म्हणून उपयोगी असल्यासारखं ठामपणे उभे राहतात. हे एक प्रकारचं मोठं अत्यंत गुंतागुंतीचं असं सामाजिक कौशल्य आहे खरं म्हणजे, ज्याची सुरुवात भावंडांमध्ये परस्परांशी जुळवून घेण्यातून होत असते. दोन मुलं ज्यावेळेला भांडत असतात त्यावेळेला आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण शक्यतो त्याच्यामध्ये कमीत कमी हस्तक्षेप केला पाहिजे. आणि फेवरेटिझम म्हणजे तुमचा जो लाडका आहे त्याची बाजू घ्यायची किंवा मोठ्याला नेहमी दटावायचं आणि लहानांची बाजू घ्यायची, हे करणं अगदी टाळलं पाहिजे. मी तर उलटं म्हणेन की ज्यावेळेला मग लहान मूल जवळ नसेल त्यावेळेला तुम्ही मोठ्याची बाजू घ्या.
मोठ्याला जरा समजावून घ्या, कारण ते अजून मोठं नाही आहे. तुम्ही नेहमीच जर का मोठ्याला दटावत राहिलात तर ही घटना खरं म्हणजे खरी नसते. जोपर्यंत नेमकी चूक कोणाची आहे तुम्ही पाहिलं नसेल तर कृपा करून ब्लेम करू नका, अतिसहकार्य करू नका मुलांना. अगदीच आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली तर मात्र दोन्ही मुलांना वेगळं करा आणि ते शांत होईपर्यंत त्यांना एकत्र येऊ देऊ नका. मुलांची भांडण अगदी क्षुल्लक साध्या साध्या गोष्टींवरनं असतात, खेळण्यावरून, कपड्यांवरून, तू मला असंच म्हटलं, तू माझ्या टेबलवर हेच ठेवलंस किंवा तू असंच सांगितलंस, तुला नेहमी असंच करायचं असतं. तर ह्या गोष्टींना आपण खूप जास्त महत्त्व द्यायचं नाही आहे. त्यांना त्यांचे वादविवाद, त्यांची भांडणं सोडवता आली पाहिजेत, ह्याकडे उलट आपलं लक्ष असलं पाहिजे. कारण मुलांचं कसं असतं की भावंडं आपापसामध्ये कितीही भांडली तरी ती खरं म्हणजे मनाने एकत्रच असतात, कारण ते एकमेकांना बडी म्हणजे भावंड असल्यावर दुसऱ्या मित्राची किंवा मैत्रिणीची गरजच भासत नाही. तेव्हा ही भांडणं हाताळताना एक लक्षात ठेवा की त्यांचं मूळ एकच आहे, तुम्ही फक्त लक्ष ठेवून राहा. दरवेळा कुणाची तरी चूकच असेल असं नाही, हे एक सामाजिक कौशल्य आहे, ते हळूहळू विकसित होऊ द्या. आणि भावंडं आणि त्यांच्यामधली भांडणं ही खरं सांगायचं तर ऊन पावसासारखी असतात, त्याला फार गंभीरपणाने घेऊ नका. धन्यवाद.